लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची सांगता मिरवणूक रविवारी काढण्यात येणार आहे. यामुळे वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. यात रविवार 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते रात्री 12 पर्यंत हा बदल करण्यात आला आहे. या मिरवणुकीत सहभागी होणारी वाहने वगळता इतर वाहनांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हुतात्मा पुतळा, नवी वेस चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक व छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरापर्यंत बंदी आहे. यासाठी जुळे सोलापूरहून मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या वाहन चालकांनी पत्रकार भवन चौक, गुरुनानक चौक, महावीर चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका, market yard, Shelgi cross road, जुना तुळजापूर नाका व नवीन बायपास मार्ग हा पर्यायी मार्ग असणार आहे. शिवाय रेल्वे स्टेशनहून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या वाहनांना रेल्वे स्टेशन, सात रस्ता, रंगभवन चौक, विजापूर वेस, भावसार पथ, समाचार चौक, कौतम चौक असा पर्यायी मार्ग असणार आहे. तर जुना पुणे नाक्याहून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहन चालकांनी जुने पुणे नाका, जुना कारंबा नाका, तुळजापूर नाका, बोरामणी नाका असा मार्ग वापरावा. विजापूरकडून येणाऱ्या व जाणाऱ्या जड वाहनांना नवीन बायपास रोडचा वापर करावा लागणार आहे. अक्कलकोटहून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड या मार्गाचा वापर करावा. तसेच मंगळवेढ्याकडून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन बायपास रोडचा वापर करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.